नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र सैपन शेख. काल मला रात्री असं समजलं की माझ्या विरुद्ध एखादी ताईने माझ्या विरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल केला असं मला समजतं. पण ते ताई कोण आहे मला हेही माहीत नाही. पण त्या ताईच्या भावाने त्याच्याबरोबर माझे अनेक वाद आहेत, म्हणून त्यांनी स्वतःच्या बहिणीचा वापर केला असं मला समजतं. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच, कुठं तर लढाईमध्ये महिलांना आणणे व खोटे गुन्हे दाखल करणे हा त्याची परंपरा आहे. मी त्याचे अनेक भ्रष्टाचारचे किंवा जागेचे असू दे, कुठलेही माहिती अधिकार अंतर्गत माहिती घेऊन प्रामाणिकपणे आपले बातमी प्रसारित केल्यामुळे ते चिडून जाऊन आहे. आपल्याला माहीत आहे, यापूर्वी देखील त्यांनी माझ्यावर खंडणीचा खोटा गुन्हा दाखल केला होता, त्याला देखील मी कोर्टाच्या माध्यमातून <clears throat> ते प्रकरण सुरूच आहे. त्याचबरोबर चॅप्टर केस करण्याचा प्रयत्न केला, ते देखील कोर्टाच्या माध्यमातून क्रॉस केलं आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य, अशा ह्यांना मी कधीच भीक घालणार नाही, कारण शेवटी कायदा आहे. सत्य परेशान हो सकता है, पराजित नाही. म्हणूनच मी हा व्हिडिओ एवढ्यासाठीच काढतो की सध्या मी बाहेर आहे, मला या संदर्भात आपले काही मित्राकडनंच माहीत झालं, म्हणून लोकांमध्ये संभ्रम होऊ नये. सत्यता काय आहे ते लोकांसमोर आज ना उद्या येणारच आहे. पण असे लोक जे स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या एखादी बहिणी किंवा महिलाचा वापर करतात, ह्यांचा रेकॉर्ड आहे, पोलिसांनाही माहीत आहे. बघूया पुढं काय होतं आहे. मला न्यायालयावर विश्वास आहे, कायद्यावर विश्वास आहे आणि ते लढा मी देत राहणार. अशा भित्रांना मी घाबरणार नाही. यापुढे यापेक्षा जास्त गतीनं काम करेन, हीच मला या माध्यमातून सांगायचं आहे.